नमस्कार, तर आज मी बनवणार आहे गोभी, पनीर आणि मटर याची मिक्स भाजी. तर त्यासाठी मी इथे दोन चार हिरव्या मिरच्या, सांबार, अद्रक आणि काजू हे छान मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. त्यामध्ये नंतर दोन तीन टोमॅटो चांगले बारीक करून घेतलेले आहे. नंतर पॅनमध्ये तेल गरम करून त्यामधून पनीरचे काप जे आहेत ते थोडे फ्राय करून घेतलेले आहे. तर हे थोडे परत परत करून काढून घ्यायचे आहे. त्यानंतर मी त्यामध्येच कांदा टाकलेला आहे, नंतर कढीपत्ता टाकलेला आहे, नंतर जी टोमॅटो प्युरी काढलेली होती ती घातलेली आहे, ती छान मिक्स करून घेतली. नंतर त्यामध्ये जो मसाला काढलेला होता अद्रक लसूण सांबार आणि काजूचा तो घातलेला आहे. ते परत छान मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपले सुके मसाले घालायचे आहेत,
हो पण आता मग गेले तर मग घरची चिंता करा, हे करा, ते
ते छान मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये एक चमचा तिखट, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला असं सर्व टाकायचं आहे.
का?
त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या होत्या म्हणून मी तिखट जास्त वापरलेलं नाही. नंतर त्यामध्ये
Paneer टाकून दे. हा,
गोबी आणि मटर टाकलेले आहेत,
ते काय करतो, चमचेपणाच कर.
ते छान मिक्स करून घेतलं की त्यामध्ये लगेच पनीर घालायचं आहे. या भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. ते छान मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं. दहा पंधरा मिनटं ते छान शिजू द्यायचं. तर हे बघा, पंधरा मिनटं शिजली की त्यानंतर ती भाजी अतिशय सुंदर आणि टेस्टी बनते. तर बघू शकता भाजी खूप छान झालेली आहे, खूप स्वादिष्ट आहे. अशा प्रकारे एकदा नक्की बनवून बघा. तर या मग जेवायला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.